नमस्कार, आज आपण भुलाबाईचे चांदण्या रात्री भुलाबाई जागवल्या हे गीत ऐकणार आहोत. चांदण्या रात्री आमच्या भुलाबाई जागवल्या जागवल्या, सासू पुसते सुनेला सुनेला, कानातल्याचा जोड काय केला काय केला, हरविला हरविला, तुझ्या काय बापाने घडविला घडविला. चांदण्या रात्री आमच्या भुलाबाई जागवल्या जागवल्या, सासू पुसते सुनेला सुनेला, पाटल्याचा जोड काय केला काय केला, हरविला हरविला, तुझ्या काय बापाने घडविला घडविला. चांदण्या रात्री आमच्या भुलाबाई जागवल्या जागवल्या, सासू पुसते सुनेला सुनेला, गळ्यातला हार काय केला काय केला, हरविला हरविला, तुझ्या काय बापाने घडविला घडविला. चांदण्या रात्री आमच्या भुलाबाई जागवल्या जागवल्या, सासू पुसते सुनेला सुनेला, अंगठी बोटातली काय केली काय केली, हरविली हरविली, तुझ्या काय बापाने घडविली घडविली. चांदण्या रात्री आमच्या भुलाबाई जागवल्या जागवल्या, सासू पुसते सुनेला सुनेला, हातातला बाजूबंद काय केला काय केला, हरविला हरविला, तुझ्या काय बापाने घडविला घडविला. चांदण्या रात्री आमच्या भुलाबाई जागवल्या जागवल्या, सासू पुसते सुनेला सुनेला, पायातले पैंजणाचा जोड काय केला काय केला, हरविला हरविला, तुझ्या काय बापाने घडविला घडविला. धन्यवाद.